MummyDailyRecipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Chicken Curry, चिकनची रस्सा भाजी. त्यासाठी खोबरं आधी वाटून घ्यायचं, खोबरं आधी भाजून घ्यायचं आहे, खोबरं कांदा. मग वाटलेलं खोबरं, लवंग, मिरी मिक्सरमधून काढून घेऊयात. खोबरं वाटून झालं मिक्सरमध्ये भाजलेला कांदा, कोथिंबीर, थोडं पाणी टाकून मिश्रण वाटून घेऊया. मसाला आपला वाटून झालेला आहे. वाटण झाल्यानंतर कुकरमध्ये तेल टाकून वाटलेला मसाला त्यामध्ये टाकूयात. त्यानंतर हळद 1 चमचा, कांदा लसूण मसाले 3 चमचे टाकूयात, पाऊण चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धने पावडर, चिकन मसाला आणि आलं लसूण पेस्ट टाकून एकत्रित मिश्रण करूयात. मसाल्याला छान तरी आल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेले चिकन घालूयात. थोडं मीठ चवीनुसार, थोडं पाणी घालून कुकरची 2 शिट्टे करून घेऊया.
कुकरच्या 2 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये भाजी काढून घेऊन त्याला एक उकळी काढून घेऊया. त्या उकळी काढून झाल्यावरती चिकनची भाजी आपली तयार आहे. मस्त तर्रीदार चिकन भाजी आपली तयार आहे. अशाच recipe पाहण्यासाठी फॉलो करा MummyDailyRecipes. Thank you, bye.